राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वपूर्ण बातम्या आहेत. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. मराठवाडा विदर्भामध्ये एकशे पंच्याण्णव मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून कोकण मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर ओसरलेला आहे. कोकण पश्चिम मध्य महाराष्ट्रानंतर मराठवाडा आणि विदर्भातील पावसाला सुरुवात झालेली आहे. गुरुवारी म्हणजेच तारीख सव्वीस रोजी सकाळी आठ वाजेपर्यंत मराठवाडा विदर्भामध्ये तब्बल एकशे पंच्याण्णव मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. विदर्भातील वाशिममधील मुंगळा मंडळामध्ये सर्वाधिक दोनशे बेचाळीस मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झालेली आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी शेत तुडूंब भरून वाहू लागले. अनेक ओढे नाले व नद्यांना पूर आलेले आहेत. जोरदार पावसामुळे खरीपातील पिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. लोणीकर यांच्यावरती टीकेची झोड, शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून सारवासारव. शक्तीपीठ प्रकल्पामध्ये पन्नास हजार कोटींचा भ्रष्टाचार झालेला आहे. राजू शेट्टी यांचा आरोप, केवळ मलिद्यासाठी आटापिटा, शेतकऱ्यांना गंडवण्याचे काम सुरू असून मी गप्प बसणार नाही असे राजू शेट्टी म्हणाले. शक्तीपीठ मार्ग मराठवाडा दुष्काळी भागाचे चित्र बदलेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. कुरघोडी कसली, आक्षेप घेणे हे तर वित्तची जबाबदारीच. शंभर युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्याला लगेच मिळणार दिलासा, अधिक युनिटसाठी तीन वर्षानंतर मिळणार सवलत. वीज दर कशाप्रकारे कमी होणार याची माहिती खालीलप्रमाणे तुम्ही इथे वाचू शकता. सौर ऊर्जा निर्मितीमध्ये सांगली जिल्हा अग्रेसर. घरगुती औद्योगिक क्षेत्रामध्ये सात हजार दोनशे छप्पन ग्राहकांकडून वापर, त्रेचाळीस पॉईंट एकवीस मेगावॅट वीज निर्मिती. सौर कृषी पंपाच्या समस्या निवारणासाठी सेवा केंद्र उभारणार, महावितरणाचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र. शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध. वीज स्वस्त नव्हे तर महागली, लघु मध्यम उद्योजकांना बसला शॉक. ऊर्जा शुल्क, वहन शुल्क तसेच फिक्स चार्ज वाढले. शक्तीपीठ विरोधामध्ये एक जुलैला बारा जिल्ह्यांमध्ये महामार्ग रोको, संघर्ष समितीची ऑनलाईन बैठक संपन्न. लोकप्रतिनिधींचा सक्रिय सहभाग, संघर्ष समिती करणार दौरा. पाच वर्षानंतरही वीज दर आणखी कमी होणार, वीज खरेदी खर्चामध्ये सहासष्ट हजार कोटींची बचत, महावितरणाचे अध्यक्ष लोकेश चंद्र यांच्याकडून माहिती. बांगलादेश बॉर्डर बंदीचा कांदा निर्यातीला बसला फटका, शेतकरी व्यापारी सापडले अडचणीमध्ये, दर अवघे बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलवरती. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी सूक्ष्म सिंचन योजना, विशेष अर्ज मोहीम पंधरा ते तीस जूनपर्यंत अर्ज करण्याचे करण्यात आले आवाहन. खरीप हंगामामध्ये साठ हजार हेक्टर पेरणीचे उद्दिष्ट, सोयाबीनमध्ये तीन हजार हेक्टरची तूट असून मका क्षेत्रामध्ये अडीच हजार हेक्टरची वाढ झालेली आहे. सिल्लोड तालुक्यामध्ये सर्वदूर पाऊस, दुबार पेरणीचे संकट टळले, पेरणीच्या कामांना येणार वेग.
जालना जिल्ह्यामध्ये पावसामुळे खरीपातील पिकांना मिळाले जीवनदान. चार लाख हेक्टरवरती पेरणी, चोवीस तासांमध्ये बावीस पॉईंट ऐंशी मिलीमीटर पावसाची झाली नोंद. आन्वा परिसरामध्ये मिरचीवरती बोकड्या रोगांचा प्रादुर्भाव, मिरची उत्पादक सापडले अडचणीमध्ये, क्वालिटी घसरली, नगदी पीक म्हणून मिरचीला मिळते पसंती. किनवटमध्ये शिधावाटपामध्ये कट्ट्यातील वजनामध्ये होते घट, शासनाच्या मार्गदर्शक सूचनांकडे सर्रास होते दुर्लक्ष. पावसाने ओढ दिली, त्यामध्ये पुन्हा हरिण डुकरांचा होतोय त्रास, कोवळी उगवण वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचे जुगाड, वन विभागाने उपाययोजना करण्याची होते मागणी. परभणी जिल्ह्यामध्ये धूळ पेरणी फळाला आली. बुधवारी सायंकाळी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा, दुबार पेरणीचे संकट टळले. पीक विम्यामध्ये बनावटगिरी, काळ्या यादीतील शेतकऱ्यांना पाच वर्षे लाभ मिळणार नाही, राज्य सरकारचा मोठा निर्णय. अकृषिक सरकारी देवस्थान ट्रस्टच्या जमिनीचा काढता येणार नाही विमा. वैयक्तिक शौचालय योजनेचा बोजवारा, श्रीरामपूर तालुक्यामध्ये एकशे वीस लाभार्थी अनुदान विना, दोन वर्षांपासून पंचायत समितीचे हेलपाटे. अवकाळीने सोळा हजार शेतकरी बाधित झालेले असून सतरा कोटी रुपयांची शासनाकडे मागणी होत आहे. मागील वर्षी एकशे साठ कोटी रुपयांची वाटप करण्यात आलेली होती. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची होते मागणी. मे महिन्यातील पावसाचा विविध पिकांना बसला फटका. दोन तालुक्यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे, शहादा आणि तळोदा तालुक्यामध्ये. मुसळधार पावसामुळे पिकांना जीवनदान, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. जळगाव जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये पाऊस झालेला असून शेतामध्ये पाणी साचलेले आहे. जमिनीवरती मान टाकलेल्या पिकांना यामुळे नवसंजीवनी मिळाली. रावेर येथे दमदार पावसाअभावी शेतकऱ्यांपुढे दुबार पेरणीचे संकट कायम, आर्थिक फटका सहन करावा लागणार. ओल नसल्याने निम्मे बीजांकुर जमिनीमध्येच झाले नष्ट. फलटण बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली असून यामुळे शेतकरी निराश झालेले आहे. पाच हजार नऊशे बासष्ट कांद्याच्या पिशव्यांची आवक झालेली असून फलटण तालुक्यातील कांदा उत्पादकांना बसला आर्थिक फटका. केळी आवकेमध्ये सतत घट होत असून खानदेशामध्ये दर अस्थिर, सरासरी चौदाशे रुपयांचा मिळतोय दर. पश्चिम वऱ्हाडामध्ये पावसाची दमदार हजेरी झालेली असून बुलढाणा जिल्ह्यामध्ये पुरात अडकलेल्या पाच नागरिकांची सुटका करण्यात आली. पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्याबाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. शेतकऱ्यांना लवकरच तीस जूनच्या आतमध्ये हा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. मात्र शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. रस्त्यावरती उतरणार सक्तीविरोधामध्ये राज उद्धव ठाकरेंचे दोन वेगवेगळे मोर्चे, हिंदी भाषेचा मुद्दा पेटला, सरकारची परीक्षा बघणारे अधिवेशन तीस जूनपासून सुरू होणार. बनावट दस्तऐवजांवरती दिलेल्या दोन हजार दोनशे जन्मप्रमाणपत्रांपैकी फक्त ब्याऐंशी परत, प्रक्रिया मंदावल्याने किरीट सोमय्यांची नाराजी, आयुक्तांना दहा दिवसांचा देण्यात आला अल्टिमेट. विदर्भामध्ये पावसाचा कहर, वर्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये तिघांचा बळी, जनजीवन विस्कळीत झालेले असून वर्धा, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, अमरावतीमध्ये मुसळधार पाऊस झाला.
खरेदी खर्चामध्ये सहासष्ट हजार कोटींची बचत झालेली असून ग्राहकांना वीज मिळेल स्वस्त, स्मार्ट मीटर बसवण्याचे महावितरणाचे आवाहन. राज्यामध्ये उद्धव ठाकरेंनी स्वीकारले हिंदी सक्तीचे धोरण. उदय सामंत म्हणाले, आदित्य ठाकरे यांची तिसऱ्या भाषेबद्दल तेव्हा सकारात्मक भूमिका होती, आता का बदलली? तेव्हा विरोध केला असता तर आता ही वेळ आलीच नसती. बोगस लाभार्थी हटवले, केंद्राने तीन लाख कोटी रुपये वाचवले, बारा लाख कोटी रुपयांच्या तब्बल तीनशे चौदा केंद्रीय योजनांची छाननी सुरू. बँकांनो व्याज घटवा, कर्जे स्वस्त करा, रेपो दरातील झिरो पॉईंट पन्नास टक्के कपातीचा फायदा ग्राहकांना देण्याचे आरबीआयचे अहवालामध्ये आवाहन. घर वाहन घेणाऱ्यांना मिळू शकतो लवकरच दिलासा, रिअल इस्टेट वाहन उद्योगाला मिळेल बूस्टर. ऑनलाईन खरेदीवरती शुल्क का लावता, लाखो ग्राहक झाले त्रस्त, प्रत्येक दोन खरेदीदारांपैकी एकाची येते तक्रार. अकोला जिल्ह्यामध्ये सर्वदूर दमदार पाऊस, विश्वमित्रा लघु प्रकल्प शंभर टक्के भरला, पाण्याचा गावांना वेढा, जनजीवन विस्कळीत झालेले असून शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. शेतकऱ्यांना बोगस बियाण्यांचा फटका बसला, चौकशीची होते मागणी, आंदोलनाचा देण्यात आला इशारा, वितरित केलेले बियाणे बुरशीग्रस्त असल्याचा होतोय आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील तेवीस मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून पुरामध्ये वाहून गेलेला एकाचा मृत्यू झाला. संततधार पाऊस सुरू असून मेहकर तालुक्यातील ग्रामीण भागातील मार्ग झाले होते बंद. सायंकाळनंतर पावसाची रिपरिप झाली कमी. अटल पेन्शन योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक जुलैला विशेष मोहीम राबवणार, पंचवीस हजार नागरिकांच्या नोंदणीचे देण्यात आले उद्दिष्ट. महिनाभराच्या विश्रांतीनंतर लोणार तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून पिके गेले वाहून, नदी नाल्यांना आले पूर, शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचे संकट, मदतीची होते मागणी. धाडी तपासणी नमुने घेण्याचे अधिकार काढले, बोगस कृषी कंपन्यांचा दबदबा वाढतोय, गुन्हे नियंत्रण विभागाच्या अधिकारांमध्ये कपात करण्यात आली. संग्रामपुरामध्ये ऐंशी टक्के खरीप पेरण्या आटोपल्या, सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये झाली वाढ, कपाशीची लागवड घटली. कृषी विभागाची माहिती, पावसाची साथ कायम राहिल्यास उत्पादन भरघोस होणार. पीक कर्ज वाटपाचे पन्नास टक्के उद्दिष्ट तीस जूनपर्यंत पूर्ण करा, जळगाव जामोद जिल्ह्यातील तीन तालुक्यातील बँक अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये निर्देश देण्यात आले. यंदापासून सुधारित पीक विमा योजना लागू झाली, एकतीस जुलैपर्यंत डेडलाईन देण्यात आली. योजनेमध्ये सहभागासाठी फार्मर I D अनिवार्य असणार आहे. तसेच ई पीक पाहणी सुद्धा यंदापासून अनिवार्य करण्यात आलेली आहे. कृषी विभागाची माहिती. वाशिम जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस, चौतीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून नदी नाल्यांना आले पूर, पिकांसह जमिनी खरडल्या, शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेले असून शेतामध्ये पाणी साचल्यामुळे खोळंबलेल्या पेरण्या होणार विलंब. उडीद मुगाकडे शेतकऱ्यांची पाठ, आतापर्यंत शहात्तर हेक्टरवरच पेरणी झाली. वाशिम तालुक्यामध्ये घटले क्षेत्र, पावसाला विलंब झाल्याचा होतोय परिणाम, अन्य पिकांचा पर्याय. येवला तालुक्यामध्ये मका मूग क्षेत्र वाढले, कापूस पिकांचे क्षेत्र घटले, आतापर्यंत शहाऐंशी टक्के पेरणी पूर्ण.
सिन्नर तालुक्यामध्ये पेरणीला आला वेग, शेतकरी सुखावला. मका सोयाबीन पेरणीसाठी शेतकऱ्यांची पसंती. जुलैमध्ये महागाई भत्ता मिळणार, मात्र थकबाकी कधी मिळेल? एस टी महामंडळाकडे कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यापासून अनेक फरक प्रलंबित. स्वस्त धान्य दक्षता समित्यांचे अस्तित्व राहिले केवळ कागदावरतीच. नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये नागरिकांच्या तक्रारी वाढल्या. दुर्लक्षाने गैरप्रकारांना मिळले मोकळे रान. चंद्रभागा नदीची पातळी ओसरली, वारीवरील पुराचा धोका टळला. उजनी आणि वीर धरणातून सुद्धा विसर्गामध्ये मोठी घट झाली. भाविकांची स्नानांसाठी गर्दी. शेतकरी कसाबपेक्षा वाईट आहेत का? राजू शेट्टी म्हणाले. शक्तीपीठ हायवेच्या मोजणीसाठी आंबेगावमध्ये आलेल्या पथकाला जावे लागले माघारी. ई पीक पाहणी पूर्ण करून घ्या, अन्यथा फळपीक विमा अर्ज होतील रद्द. शासन निर्णयानुसार अंमल. डिजिटल क्रॉप सर्व्हे मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे करावी लागणार ई पीक पाहणी. पावसाने सावरला खरीप हंगाम. हिंगोली जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस झालेला असून मोठ्या खंडांमुळे जमिनीबाहेर वाहले पाणी, शेतकरी सुखावला. वसमत परिसरामध्ये पावसाच्या सरींनी फुलला आशेचा नवीन अंकुर. पाण्याअभावी मरगळालेल्या पिकांना नवसंजीवनी मिळाली. बुधवारी रात्री पावसाला सुरुवात झाली. गुरुवारी सुद्धा अनेक भागांमध्ये दिवसभर रिपरिप सुरू होती. जालना जिल्हाभरामध्ये वरुणराजा बरसला, बळीराजा सुखावला. जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस झाला. कोमसलेल्या पिकांना जीवनदान मिळाले. रखडलेल्या पेरण्यासुद्धा होणार. आजवर वार्षिक सरासरीच्या केवळ सोळा पॉईंट बत्तीस टक्केच पाऊस झाला. वीज पावसाने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवी. टेंभुर्णीसह भोकरदन तालुक्यामध्ये गुरुवारी आर्द्र नक्षत्रेतील पावसाच्या सरी बरसल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त. संकनपुरीमध्ये घरकुलाचे काम करून सुद्धा हप्ते देण्यास टाळाटाळ होते. घरकुल पूर्ण करणाऱ्यांना अगोदरच हप्ता. फळांची गळती वाढली. मोसंबी उत्पादनामध्ये चाळीस टक्के घट होण्याची शेतकऱ्यांना भीती. हवामान बदलाचा मोसंबीला बसला फटका. सर्वदूर दमदार पावसाने बळीराजा सुखावला. पेरणी केलेल्या पिकांना मिळाले जीवनदान. सर्वच मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. शक्तीपीठ महामार्ग भूसंपादनाच्या आधीच दीड हजार आक्षेप दाखल. तीन हजार आठशे एकोणतीस शेतकऱ्यांची जमीन जाणार. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहत विविध पक्ष संघटनांचाही विरोध होतोय. दमदार पावसाअभावी चंद्रपूर जिल्ह्यातील दहा धरणे अजूनही ताणलेलीच. धरणामध्ये केवळ अठ्ठावीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के जलसाठा. पाणीपुरवठा व शेतीच्या हंगामावरती होणार अनिष्ट परिणाम. समाधानकारक पावसाने आता शेतकरी सुखावले. पावसाची प्रतीक्षा संपली. शेतीकामांची लगबग वाढली. हत्तीबरोबरच डुकरांचा सुद्धा आहे दोष. शेतामधून पीक घरी येणार काय? वाघाचीही दहशत कायम. पेरणी झाल्यापासून वन्यजीवांचा धुडगूस सुरू. धान खरेदीचे उद्दिष्ट वाढवून मिळण्याची शक्यता मावळली. खरेदीची मुदत संपल्या, चार दिवस शिल्लक. चुकाऱ्यासाठी पायपीट. यंदा युरियाचा एक हजार सहाशे पन्नास मॅट्रिक टन बंपर स्टॉक राहणार. कृषी विभागाने केले नियोजन. खताचा पुरवठा झाला सुरू. उमरखेड परिसरामध्ये सिंचन विहिरीचे बारा कोटी रुपयांचे अनुदान रखडले. लाभार्थी शेतकऱ्यांच्या पंचायत समितीमध्ये मारतायत चकरा.
पंचगंगा नदीची पातळी ओसरली. दिवसभर मुसळधार पाऊस. एकसष्ट पैकी पाच बंधारे वाहतुकीस खुले. नद्यांच्या पाणी पातळीमध्ये झाली घट. खरेदी खर्चामध्ये सहासष्ट हजार कोटींची बचत होणार. ग्राहकांना वीज मिळेल स्वस्त. स्मार्ट मीटर बसवण्याचे महावितरणाचे आवाहन. हंगाम संपून महिना झाला. विमा परतीच्या प्रतीक्षामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या चुकीच्या निकषांचा बसतोय फटका. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.